महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ट्रेड युनियनच्या वतीनं प्रबोधनात्मक गायनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे, अशी माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ट्रेड युनियनच्या वतीनं विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त शुक्रवार दिनांक 18 एप्रिल रोजी सायंकाळी 6 वाजता आंतरराष्ट्रीय जलसाकार संभाजी भगत यांचा प्रबोधनात्मक गायनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलाय, अशी माहिती ट्रेड युनियनचे अध्यक्ष तथा आयोजक बापूसाहेब सदाफुले यांनी पत्रकार परिषदेत दिली.
सोलापूर शहर जिल्ह्यामध्ये या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार घराघरामध्ये पोहोचवण्यासाठी आंतरराष्ट्रीय जलसाकार आदरणीय संभाजी भगत साहेब यांचा कार्यक्रम घेण्यासाठी ट्रेड युनियनच्या पदाधिकाऱ्यांची बैठक बसली. त्या बैठकीमध्ये आम्ही ठरवलं की महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार आजच्या युवकांना हे समजले पाहिजे. घरोघरी येणाऱ्या पिढीला, भावी पिढीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा विचार समजला पाहिजे. ठिकाणी सोलापूर शहर जिल्ह्यातील सर्व भीमसैनिकांना, बौद्ध उपासकांना आपणास आवाहन करीत आहे की हा कार्यक्रम पाहण्यासाठी, बाबासाहेबांचे विचार आपण घेण्यासाठी आपण या कार्यक्रमाला दिनांक 18 एप्रिल रोजी सायंकाळी 6 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान या ठिकाणी आपण सर्वांनी उपस्थित राहावं, मी या ठिकाणी आपणास विनंती आणि असे आवाहन करतो.
या पत्रकार परिषदेस ट्रेड युनियनचे सचिव विठ्ठल सोनकांबळे, कार्याध्यक्ष योहन कानेपागुल, खजिनदार अरुण म्हेत्रे, रामचंदन शिवे, सुनील शिंदे, दिनेश बनसोडे, अलीम पठाण, पिंटू जेटीथोर, नीलम गायकवाड, बिभीषण गायकवाड आदींची उपस्थिती होती.